मनसेचे टॉवेल आणि बनियान घालून केडीएमसी कार्यालयात आंदोलन. कल्याण पूर्वेत दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पालिकेच्या ड प्रभाग क्षेत्र कार्यालयात बुधवार सोळा तारखेला अनोखे आंदोलन केले. मनसैनिकांनी टॉवेल व बनियान घालून पालिकेच्या कार्यालयात आंदोलन केले. कल्याण पूर्वमध्ये अनेक महिन्यापासून दूषित पाणी येत असल्याने मनसैनिकांनी केडीएमसीच्या ड प्रभाग क्षेत्र कार्यालयात बनियान आणि टॉवेल घालून अनोखे असे आंदोलन केले. येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रतिनिधींना निवडून द्या, जेणेकरून स्वच्छ आणि चांगले पाणी मिळावे, यासाठी मनसेकडून आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्ते मनसैनिक योगेश गव्हाणे म्हणाले,
कल्याण पूर्वेमध्ये गेले कित्येक महिने सातत्याने गढूळ पाणी येत आहे. ह्या संदर्भात सातत्याने आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी, वॉर्ड ऑफिसरांशी संबंधित सर्व नेहमी चर्चा करतोय. नुकतंच एक प्रकरण झालंय मंत्रालयामध्ये, जो आमदार संजय गायकवाड, एकनाथ शिंदे गटाचे जे आमदार आहेत संजय गायकवाड यांनी त्यांना निकृष्ट दर्जाचं जे जेवण भेटलं त्याच्यामुळे मारहाण केली, संबंधित त्या कर्मचाऱ्याला मारहाण केली ठोसाबुक्याने. आम्ही फक्त प्रेमाने या त्यांच्या स्टाईलमध्ये आलेलो आहे की बाबा जर असं नाही सत्ताधारी त्यांचं प्रशासन तसं ऐकत असेल तर आम्ही त्यांच्याच पद्धतीमध्ये आलेलो आहे, त्यांच्या स्टाईलमध्ये आलेलो आहे, त्यांच्याच रूपरेषामध्ये, वेशभूषामध्ये आलेलो आहे की आम्हाला आत्ता तरी नागरिकांना, आमच्या कल्याणकर नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावं आणि न्याय मिळावा, जेणेकरून हा एक आयुष्याशी खेळण्याचा प्रयत्न आहे. त्यांचेच नगरसेवक सातत्याने हे नदीवर वारंवार उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत, पण आज शेवटी आम्हाला त्यांना त्यांच्याच भाषेत, आम्ही त्यांच्याच वेशभूषेमध्ये येऊन आम्हाला कुठेतरी न्याय मागावा लागत आहे. या कल्याणकर नागरिकांना एकच कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्यात चांगले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी निवडून द्या, जे तुमच्या न्याय हक्कासाठी लढतील आणि भांडतील. नाहीतर गेले सातत्याने आपण रस्ते, खड्डे, पाणी यासाठीच घेते कित्येक वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव पासून भांडत आलेलो आहे, कुठलीच मूलभूत सुविधा भेटत नाहीये. धन्यवाद.
कल्याण पूर्वेत अनेक दिवसांपासून दूषित पाणी येत आहे. मंत्रालयात शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील शिळे अन्न पाहून त्या कर्मचाऱ्याला चांगला चोप दिला होता. त्यांनी ज्याप्रमाणे टॉवेल व बनियानवर त्या कर्मचाऱ्याला चोप दिला होता, त्याप्रमाणे आम्ही टॉवेल व बनियानवर पालिकेच्या कार्यालयात आलो. आता तरी कल्याणकरांना स्वच्छ पाणी मिळावे. कल्याणकरांना माझी विनंती आहे की आगामी पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अशा नगरसेवकाला निवडून द्या जे तुमचे प्रश्न व समस्या सोडवतील.